आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेला निवडणूक आयोगानं नुकतीच प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता दिली आहे. प्रादेशिक पक्ष म्हणून प्रहार संघटना नावाला येताच बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांचा आवाज संसदेपर्यंत पोहोचवण्यासाठी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील व्यक्तीलाच उमेदवारी मिळावी असा आग्रह बच्चू कडूंचा होता आणि म्हणूनच त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटक आणि शेतकरी विधवा वैशाली येडे यांना उमेदवारी दिली आहे.
अडचणीत आलेल्या तोरणा मरणाले दिल्ली दिल्लीची नाही गल्लीचीच बाई कामी येते हे पुन्हा सिद्ध झालं.
अडचणीच्या काळात दिल्लीची नाय गल्लीची बाय कामी येते असं म्हणत यवतमाळचं साहित्य संमेलन ज्यांनी गाजवलं त्या ह्याच वैशाली येडे. साहित्य संमेलनाचं उद्घाटन एक शेतकरी विधवा म्हणून वैशाली यांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी केलेल्या भाषणानं जो तो भारावून गेला. शेतकऱ्याचं मनोगत बोलून दाखवल्यानं शेतकऱ्यांनाही त्या आपल्याशा वाटू लागल्यात. हाच मुद्दा लक्षात घेऊन प्रहार पक्षानं वैशाली येडे यांना उमेदवारी देऊ केली आहे. वैशाली वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उभ्या राहणार आहेत. वैशाली यांच्या पतीनं आत्महत्या केली आहे. मात्र तो कमकुवत होता म्हणून गेला, मी मात्र लढणार असा निर्धार करणाऱ्या वैशाली यांनी अनेक शेतकऱ्यांना नवं बळ दिलंय. त्यामुळे शेतकऱ्यांवरचा त्यांचा विश्वास देखील दृढ झालाय. शेतकरी, शेतकरी विधवा महिला, कष्टकरी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी मी निवडणूक लढवीत असल्याचं वैशाली यांनी म्हटलंय.
शेतकऱ्याचे प्रश्न, एकल महिलांच्या समस्या आणि दारूच्या विषयी हे ह्या सगळे विषय घेऊन या याच्यात लढायला म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ही शेतकऱ्यांची उमेदवारी म्हणून मी लढते आहे आणि एकल महिला, सेविका, मदतनीस अंगणवाडी, आशा वर्कर यांच्यासाठी म्हणून ही उमेदवारी मला लढत मला.
शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचं दुःख जाणून घेणारा उमेदवार हवा असल्यानं त्या शोधातच वैशाली यांचं नाव समोर आलं आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली असं प्रहारचे राज्यप्रमुख प्रमोद कुदळे यांनी म्हटलंय.
वैशाली त्यांचं नाव आमच्या जिल्ह्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर होतं. त्यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून देशभरातल्या सगळ्या लोकांना जो संदेश दिला, शेतकऱ्यांचं दुःख आणि वेदना मांडल्या, आम्ही असाही प्रभावित होतो आणि ताईंना आम्ही तो तसा प्रस्ताव ठेवला. ताईंना देखील तो स्वीकारला आणि त्यांनी सांगितलं की वंदनीय आमदार बच्चूभाऊंच्या नेतृत्वात मला एकल महिला असतील, दारूबंदीच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या महिला असतील आणि या सगळ्या महिलांचं दुःख मला संसदेपर्यंत पोहोचायचं आहे. निवडणुकीतील जय पराजय महत्त्वाचा नाही, परंतु वैशालीताई येडे यांच्या माध्यमातून हे प्रश्न राज्य पातळीवर आणि देश पातळीवर उजागर झाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
वैशाली यांचा उमेदवारी अर्जही अनोख्या पद्धतीनं भरला जाणार आहे. दारूबंदीच्या मागणीसाठी दारूच्या दुकानासमोर दूध वाटप करून आणि रक्तदान करून त्या उमेदवारी अर्ज भरतील. साहित्य संमेलनाच्या पहिल्या वहिल्या भाषणात वैशाली यांनी शेतकरी विधवा महिलांचे प्रश्न, कुटुंबाच्या समस्या निर्धास्तपणे मांडल्या होत्या. त्यांच्या भाषणाची सर्वत्र चर्चा झाली होती. आता दिल्ली दरबारीही ते अशाच समस्या मांडतील अशी अपेक्षा शेतकरी कुटुंबियांना आहे. आता शेतकऱ्यांचा विश्वास वैशाली किती सार्थ ठरवतील हे निवडणुकीनंतरच समजेल. Vivek Gawande, T V nine Marathi, Yavatmal.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.